नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, नुकतीच महसूल विभागाकडून ई-पिकपाहणी संदर्भात ताजी अपडेट आलेली आहे. या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, महसूल विभाग आता ई-पिकपाहणीसाठी सहाय्यक नेमणार आहे आणि हा हे जे ई-पिकपाहणीसाठी गावागावात सहाय्यक नेमण्याचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, महसूल विभागाचं म्हणणं आहे की बा शेतकऱ्यांनी खोट्या नोंदी केल्या म्हणून आम्ही हा निर्णय घेण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता महसूल विभाग स्वतःचं अपयश शेतकऱ्याच्या माथी मारत आहे. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो की ई-पिकपाहणी हे ॲप्लिकेशन जाहीर केल्यानंतर गावागावात त्या ॲप्लिकेशनच्या संदर्भात जी प्राथमिक स्वरूपाची माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे होती ती महसूल विभागाने पोहोचवली नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये नेटवर्क व्यवस्थित नाही आहे हे महत्त्वाची गोष्ट आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाशी अँड्रॉइड फोन उपलब्ध नाही आहे आणि या अँड्रॉइड फोनमध्ये ॲप्लिकेशन कशा प्रकारचे वापरायचं ही प्राथमिक माहिती ना कृषी सहाय्यकांनी पोहोचवली ना तलाट्यांनी पोहोचवली. या दोन्ही व्यक्तींनी शेतकऱ्यापर्यंत ती योग्य माहिती पोहोचवली नाही आणि मग शेतकऱ्यांनी जशी माहिती उपलब्ध होते, जशा प्रकारची होते, अर्धवट असो का परिपूर्ण असो, ती माहिती घेऊन ई-पिकपाहणी आपल्या शेतामध्ये गेले दोन वर्षात दोन तीन वर्षात केलेली आहे. आणि मग महसूल विभागाचं म्हणणं आहे की काही खोट्या नोंदी केलेल्या आहे की हे जे थेट शेतकऱ्यावरचा आक्षेप आहे हा स्वतःचा अपयश लपवण्याचाच प्रकार आहे. जर ॲप्लिकेशन तेवढं स्ट्रॉंग असतं तर आत्ता जो हा बदल करण्यात येणार आहे की गावागावात एक सहाय्यक नेमून त्या ई-पिकपाहणी आता केली जाणार आहे. त्यामध्ये पन्नास मीटरची ही अट आता त्यामध्ये येऊन राहिलेली आहे की शेताच्या जवळपास गेल्यानंतरच म्हणजे पन्नास मीटरपर्यंत गेल्यानंतरच तो छायाचित्र अपलोड होणार आहे. आणि हा जो सहाय्यक नेमला जाणार आहे गावामध्ये तो तलाट्याच्या हाताखाली काम करेल. म्हणजे बघा, गावामध्ये तीन व्यक्ती कृषी संदर्भात किंवा महसूल विभाग संदर्भात एकूणच शेतीच्या संदर्भात उपलब्ध असतात, एक तलाठी, कृषी सहाय्यक आणि आता आणखी एक सरकारने मानधन तत्वावर एक सहाय्यक नेमून ई-पिकपाहणी करण्याचा योजना आणलेली आहे. तर वास्तविक पाहता ई-पिकपाहणी हा महसूल विभागाचा फसलेला प्रयोग जो आहे तो नक्की फसलेला आहे, पण त्यांचं जे खापर त्यांनी शेतकऱ्यावर फोडू नये ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये नोंद करायची आहे. आता बघा, चालू रब्बी हंगाम चालू आहे आणि या चालू रब्बी हंगामाची एकूण ई-पिकपाहणीची तारीख जो आहे पंधरा फरवरीपर्यंत आहे आणि मग सोळा फरवरीपासून तर पंधरा मार्चपर्यंत मग तलाठी सुद्धा त्यामध्ये ई-पिकपाहणी करतील असंही ताजी अपडेटमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच ही माहिती बघा, ही सर्व अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या संदर्भात नेमकं आपल्याला काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण नवीन नवीन माहिती, ताजी अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येत असतो आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपलं यूट्यूब चॅनल. नमस्कार.